सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं, खुर्चीवर बसणाऱ्यांचं पहिलं करतो आणि चोरून ऐकणाऱ्यांचं बी करतो. इलेक्शनला पैसे मागायला का उघड उघड जाताना ऐकायला येत नाही होय. असू दे, ठीक आहे. आता पूर्वी पंधरा वीस वर्षापूर्वी मी एकटाच बोलायचो, आता बोलणारी तुम्ही ऐकले आणि आर एस एस वाल्यांना तर हागवून बसवलंय, बाकीच्यांचं जाऊन द्या, सुमितनेच बसवलंय. अजून तर लय तयार होणार आहेत, अजून एवढी तयार होणार आहेत. इथं जसं सांगितलं की इकडे एक डिस्क आणि इकडे एक डिस्क लावून चर्चा करायची, आमची तयारी आहे ना, तुम्ही या. पण तुम्ही येणारच नाही, कारण तुम्ही मुबारक अलीच्या अवलाद आहे. तो सो रहमानबाई मुबारक अली, मी पाठीमागच सांगितलंय की हेगडेवरच कोणाचं आहे, त्याच्या बापाचं नाव मुबारक अली आणि आईचं नाव तो तो रहमानबाई आहे. आणि ती सांगतात त्यांनी कराडला परिषद घेतली, हागरी परिषद, आणि त्याच्यात सांगतात की बाबासाहेब आर एस एसला असं म्हणलं होतं. दोन एप्रिल एकोणीसशे चाळीसला बाबासाहेब कराडला शंभर टक्के गेलत, जाताना त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि ती त्या ह्याला नव्हतं गेलं, बाबासाहेबांचा कराडच्या म्युन्सिपाल्टीच्या ह्याच्यात सत्-, सत्काराचा कार्यक्रम होता आणि त्या त्या ठिकाणी ते बाबासाहेब चाललं होतं. जाताना बाबासाहेबांच्या ऍक्सिडेंट झाला, बाबासाहेबांना लागलं, तरी पण बाबासाहेब तिथं गेलं आणि भाषण पण केलंय. आता आम्हाला पुरावा काय झाला देतात केसरीचा पेपर, म्हणजे वळण पाळाच्या आणि हातात गेला टिळक. या टिळकाला मनी ऑर्डर पाठवून बाबासाहेबांनी जाहिरात दिली होती त्या केसरीत छापायला. त्या मनी ऑर्डरचा पैसे त्या टिळकाने माघारी पाठवले आणि त्या टिळकाच्या पेपर पुरावा म्हणून नाही बघा की ह्याच्यात आहे केसरीत आहे. म्हणजे मी काय मी शेंगा खाल्ल्या नाही आणि मी टरपाल उचलणार नाही, किती हरामखोर कार्ट असेल ती. त्याच्या जाग्यावर आमचा तर गाडगे महाराज असतं तर रामदी म्हणला असतं मी काढतो जाळून, कोणी खाऊन दे शेंगा. ही जी सगळी आर एस एस ची पिलावळ आहे ती आर एस एस वाल्यांना तर कळालं ही काय ऐकणार नाही. आणि हीच नाही आता संस्कृत बी शिकायला आम्ही घरी शिकायला लागलो आणि ते आता संस्कृत श्लोक वाचून दाखवत होता. आमची पुढची पिढी बी संस्कृत शिकायला लागली, त्या ह्याच्यात जाऊन शिकायला लागली. ती भाषा फक्त आपल्या देशातच बोलली जाते, ती जगात कुठंच बोलत नाही, फक्त आपल्या देशात. तिचा उगम बी हितच आहे. का तर तुम्हाला आणि मला येडं ठेवायसाठी, येडं ठेवायसाठी संस्कृत मध्ये आता बोलल्यावरती लग्न लावताना काय म्हणतो ते, तो आपली बायको कुणा बरं लावतो ते लग्न लावताना काय मग कळतंय आपल्याला, तर ज्यादा आपल्यात नाही झालं ती, पण ते काय म्हणते ते कुणालाच कळत नाही. आणि त्या संस्कृतचं दाख-, दाखलं बी आता आंबेडकरवादी तुम्हाला द्यायला लागले. आता माझ्याकडे पेपरची एक कात्रण आहे, तर पेपरच्या कात्रणमध्ये काय झालेलं आहे, परशुराम कल्याण बोर्ड मध्य प्रदेशचा आहे, त्यांनी घोषणा केली. काय घोषणा आहे? ब्राह्मणांनी चार मुलांना जन्म द्यावा, त्यांना एक एक लाख रुपये बक्षीस मिळणार ब्राह्मणांनी. आता आर एस एस मध्ये जाऊन जी कोण महार, मांग, चांभार, ती धनगर, मराठा, टकारी ही जात असतील तर तुम्ही स्वतःला ब्राह्मणच समजताय. पन्नास पन्नास हजार रुपये देता, आपण वाटून घेऊ, आमच्याकडे येत जावा, म्हणजे वाटणी बी बराबर होईल आणि पोरं बी होत्या. दुसरी एक बातमी आजच आली, दुसरी बातमी तुम्ही टीव्हीला जाऊन बघा. त्रेपन्न बँकेचं कर्ज अनिल अंबानीकडे होतं. किती कर्ज होतं? एकोणपन्नास हजार करोड रुपये. किती? एकोणपन्नास हजार करोड रुपये. आणि त्या बँकेत त्रेपन्न बँकेने सेटलमेंट केली. केवढ्यात केली माहिती आहे का? साडेचारशे करोड रुपयात. आणि इथं मोबाईलचा हप्ता नाही येणार तर सिबिल खराब करते बँक. मोबाईलच्या हप्त्यावर घेतात कार्यकर्ते, त्याचा सिबिल खराब, ती वरणच बंद करते कंपनी मोबाईल, करते का नाही? मग ही कसं काय चाललंय? ही ह्याच्यावरती आपलं लक्ष पाहिजे. आता आपण महत्वाच्या मुद्द्यावर येऊ. R S S, R S S आणि बीजेपीचं काम काय आहे? भ्रम फैलावणं, चुकीच्या गोष्टी समाजात प्रेरित करणं. लालबिगे वकिलांनी जसं सांगितलं की त्याच्यातच जायचं आपलं म्हणून सांगायचं, म्हणजे ती आता काउंटर तर करताच येत नाही आंबेडकरांना, मग आंबेडकरच आपला आहे म्हणायचं. आंबेडकर तुमचाच आहे की, जावई आहे म्हणजे तुमचाच आहे, कधीच झालेला आहे की. पण बाबासाहेब आंबेडकर ही मानवतावादी आहे आणि तुम्ही विषमतावादाचं समर्थन करणारे लोक आहेत. आर एस एस ची जेवढी पण आहे तेवढी पण आर एस एस इथं आमचा ब्राह्मणाला मुळीच विरोध नाही. आता बल्लाळ गेला, बल्लाळ आणि मिटकरी वाचवतोय त्यांना, नाही म्हणजे तुम्हाला कळालं असेल पुन्हा.
आमचा ब्राह्मणाला विरोध नाही, आमचा ब्राह्मणवादाला विरोध आहे. आणि मग ब्राह्मणवादी महार जरी असला, महाराज म्हणतोय मी कारण ती बौद्ध नाहीतच, म्हणजे जे खापऱ्या महाराज तिकडे गेलती कराडला, त्यांना त्यांची लायकी समाजाने दाखवलेले आहे, सगळ्यांकडनं कळालेले आहे. आता त्याच्यावर बोलण्यात बी काय हे नाही, नाव घ्यायला ती बी तेवढी लायकीचे राहिलेले नाही.